नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात लोकमत मुंबई. आता मी उभी आहे dadar येथील मार्केटमध्ये. गणपती उत्सव जो आहे अगदी उद्यावर येऊन ठेपलेला आहे आणि याच निमित्त जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण dadar market हे गजबजून भरलेलं आहे. माणसांची सर्वाधिक वर्दळ या ठिकाणी पाहायला मिळते. आता यामागचं कारण नव्याने सांगण्याची गरज नाही. dadar market हे खरेदीसाठी प्रचंड जे आहे प्रसिद्ध आहे. गणपती उत्सवानिमित्त घरोघरी जे आहे डेकोरेशनचं साहित्य बाप्पासाठी आरास करावी लागते, ते संपूर्ण साहित्य खरेदीसाठी प्रत्येक मुंबईकर असेल किंवा मुंबईच्या लगत असणारी उपनगरं असतील त्या ठिकाणांहून प्रत्येक व्यक्ती हा या ठिकाणी येत असतो आणि ही संपूर्ण बाप्पासाठी लागणारी आरासची जी सजावट आहे त्याच्या खरेदीसाठी dadar मार्केटमध्ये नेहमीच येत असतो. ही संपूर्ण जी आहे dadar मार्केटमधील गर्दी आपण पाहतोय. बाजूलाच जे आहे सुविधा कलेक्शन आहे आणि ही संपूर्ण लेन जी आहे थेट मिळते ते dadar स्टेशनच्या इथे, त्यामुळे अधिक गजबज किंवा माणसांची वर्दळ ही या ठिकाणी आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असते. मात्र आत्ता निमित्त खास आहे, अगदी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन उद्यावर येऊन ठेपलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर हे संपूर्ण dadar market जे आहे खरेदीसाठी प्रत्येकजण या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. अगदी जे आहे आपण पाहिलं पोलिसांनी देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे, नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोणत्याही प्रकारची गैरसोय किंवा चेंगराचेंगरीजन्य परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी विशेषतः खबरदारी घेतली जाते. अगदी काही अंतरावरच श्रीमती मीनाताई ठाकरे फूल मंडई आहे आणि त्या ठिकाणी देखील अगदी सकाळपासूनच किंबहुना आपण जर संपूर्ण आठवडा जर पाहिला तर तेव्हापासूनच प्रचंड जी गर्दी त्या फुल मार्केटमध्येही पाहायला मिळते. भाविक जे आहे आपल्या बाप्पासाठी खरेदी करण्यासाठी, आरास बनवण्यासाठी या ठिकाणी आवर्जून येत असतात. फक्त फुल मार्केट नाही तर या ठिकाणी कपडे असतील, ज्वेलरी असेल, आर्टिफिशियल फुलं असतील या ठिकाणी खरेदी केली जातात. तुम्ही पाहू शकतात अगदी शेवटचा क्षण येऊन ठेपलेला आहे. इथं विद्युत रोषणाई जी आहे संपूर्ण करण्यात आलेली आहे. यासह शेवटचा क्षण येऊन ठेपलेला आहे. बाप्पाची तयारीची लगबग ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर खरेदी करण्यासाठी इथं मुंबईकर जमलेले असल्याचं पाहायला मिळत आहे. एका बाजूला तुम्ही पाहतायत की आर्टिफिशियल फुलं तुम्हाला दिसून येतील तर दुसऱ्या बाजूला विद्युत रोषणाई जी आपण घरोघरी करतो किंवा बाप्पाच्या आरसामध्ये करतो, डेकोरेशनमध्ये करतो, त्याचं साहित्य देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. यासह कपडे खरेदीसाठी देखील अनेक जण या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात. संपूर्ण मार्केट हे गजबजलेलं आहे. शेवटचा क्षण आलेला आहे. बाप्पाचं आगमन अगदी उद्यावर येऊन पोहोचलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर इथे गर्दी पाहायला मिळते.
ऑफिसमधून सुटण्याची देखील वेळ झालेली आहे. ती गर्दी देखील याच ठिकाणी जी आहे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वर्दळ यामुळे निर्माण झालेली आहे. सध्या मी उभी आहे dadar market येथे. dadar market हे अतिशय जे आहे खरेदीसाठी ओळखलं जातं. अनेक जण आवर्जून या ठिकाणी येत असतात आणि बाप्पाच्या सजावटीसाठी साहित्य या ठिकाणी खरेदी करत असतात. ही संपूर्ण लेन सुविधा जी आहे, बाजूला शॉप आहे त्याची ही संपूर्ण लेन पाहायला मिळते आणि बाजूलाच जी आहे दादर रेल्वे स्टेशन आहे. दादर रेल्वे स्टेशनला जोडून मध्य आणि पश्चिम रेल्वे जे आहे कनेक्ट होत असतात आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी होत असते. त्यामुळे पोलिसांचा देखील या ठिकाणी कडा पहारा पाहायला मिळतो. भक्तांची गर्दी जी आहे आपल्या बाप्पाला सजवण्यासाठी किंवा आपला बाप्पा कशा प्रकारे उठून दिसावा यासाठी प्रत्येकजण खबरदारी घेत असतो आणि त्यासाठीच जे आहे दादर मार्केटमध्ये ही संपूर्ण गर्दी ओसंडून वाहत असल्याचंच दिसून येतं. एकंदरीत जे आहे आगमन बाप्पाचं उद्यावर येऊन ठेपलेलं असताना शेवटच्या क्षणाची जी आहे रंगरंगोटी करण्यासाठी किंवा आरास करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येकजण जे आहे पोहोचलेला आहे साहित्य खरेदी करण्यासाठी. आपण जर पाहिलं तर फुल मार्केटमधील जी गर्दी आहे, आर्टिफिशियल फुलं असतील किंवा जी गोंड्याची फुलं असतील खरेदी करण्यासाठी भर दिला जातो, कारण की गोंड्याची फुलं आहे ती अगदी 4 ते 5 दिवस टिकून राहतात, तशीच टवटवीत आणि ताजीतवानी दिसतात. त्यामुळे गोंड्यांचं फुलं खरेदी करण्याकडे भर हा प्रत्येकाचा असतो. तशाच प्रकारचे आर्टिफिशियल फुलं देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी प्रचंड गर्दी असल्यामुळे, माणसांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्यामुळे या ठिकाणी नेमकं कुठे कसं जावं याचं देखील व्यवस्थितपणे नियोजन हे पोलिसांकडूनही करण्यात आलेलं आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी तुम्ही आता पाहू शकतायत. सध्या मी उभी आहे दादर येथील फुल मार्केटमध्ये, दादर मार्केटमध्ये आणि दादर मार्केट हा खरेदीसाठी ओळखला जातो. आपल्या लाडक्या बाप्पाचं, गणरायाचं आगमन अवघ्या काही तासांवर आलेलं आहे असं देखील म्हणायला हरकत नाहीये आणि त्याचमुळे आपला लाडका बाप्पा हा सर्वांपेक्षा उठून दिसावा, आपली सजावट ही वेगळी व्हावी यासाठी प्रत्येक भाविक जो आहे, गणेश भक्त जो आहे प्रयत्नशील असतो आणि त्याच पार्श्वभूमीवर दादर मार्केट हा संपूर्ण बहरून निघालेला आहे. माणसांची वर्दळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतेय. आर्टिफिशियल फुलं असतील किंवा जे आहे कपडे खरेदीचं साहित्य असेल, ज्वेलरी असतील, प्रत्येक गोष्ट तुम्हाला या मार्केटमध्ये मिळेल. यासह पडदे असतील याचा देखील जो आहे बाप्पासाठी खरेदीसाठी लागणारे जे आहे, बाप्पासाठी लागणारे पडदे असतील, आराससाठी लागणारे जे साहित्य असेल ते या ठिकाणी आपण खरेदी करू शकतात. आणि त्याचमुळे अगदी शेवटच्या क्षणानिमित्त जे आहे प्रत्येक भाविक येऊन या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. केळ्यांच्या पानांचा देखील इथे वापर डेकोरेशनमध्ये, साहित्यामध्ये करण्यात येतो आणि त्याचमुळे केळीचे पानं खरेदी करण्यासाठी देखील, केळीचे खांब खरेदी करण्यासाठी देखील या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते. अगदी जे आहे प्रत्येक जण आर्टिफिशियल फुलांवर जास्त भर देतोय, कारण आर्टिफिशियल फुलं ही लॉंग लास्टिंग असतात, अगदी दीर्घकाळ टिकणारी असतात. त्यामुळे जी खरी फुलं असतील किंवा गोंड्याची फुलं असतील 4 ते 5 दिवस त्यांची आरास टिकते. आणि त्याच निमित्त जो आहे गणेश भक्तांसाठी जो आहे खरेदी करण्याचा कल हा आर्टिफिशियल फुलं असतील किंवा जी ओरिजिनल असली फुलं असतील त्या ठिकाणी देखील पाहायला मिळतोय. या प्रचंड गर्दीमध्ये जे आहे पोलिसांचं देखील बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. अनाउन्समेंट देखील वेळोवेळी करण्यात येते. पार्किंगसाठी जे आहे मोठ्या प्रमाणात कुठे पार्किंग न करण्यात यावी, करण्यात यावी याची देखील अनाउन्समेंट ही वेळोवेळी जे आहे वाहतूक पोलिसांकडून देखील करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. हा संपूर्ण परिसर जो आहे सध्याच्या घडीला गजबजलेला आहे. बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे आणि त्यानिमित्त खरेदीसाठी प्रत्येक जण या ठिकाणी उपस्थित झाला असल्याचं पाहायला मिळतंय. आणि संपूर्ण जो आहे dadar market याच पार्श्वभूमीवर गजबजून जो आहे माणसांनी भरलेला आहे. वर्दळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तुम्ही आता पाहतायत ही दादर मार्केटमधील दृश्य आहेत. माणसांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते, चालण्यासही जागा नाहीये, इतका हा परिसर गजबजून निघालेला आहे. त्याच्याच काही अंतरावर आहे मीनाताई ठाकरे फूल मंडई, त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारची गर्दी आहे. आणि समोरच दादर रेल्वे स्थानक असल्यामुळे हा परिसर सध्याच्या घडीला गजबजून निघालेला आहे. आणि त्यातच भर म्हणजे उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यानिमित्त खरेदीसाठी देखील प्रत्येक मुंबईकर आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मुंबई लगत असणारे उपनगर असतील त्या ठिकाणाहून देखील अनेक जे आहे भाविक खरेदीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण ही जी लेन आहे माणसांनी गजबजून भरलेली आहे. पुढचा जो रस्ता आहे तो छबिलदासच्या गल्लीमध्ये जातो आणि संपूर्ण dadar market हे पॅक झालेलं आहे, माणसांच्या वर्दळीने जे आहे भरून निघालेलं आहे. अशातच जे आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन उद्या होत आहे आणि त्यानिमित्त प्रत्येक जण या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आलेला पाहायला मिळतोय. आता आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन तर होणारच आहे आणि त्यानिमित्त इथे आलेला प्रत्येक भाविक जो आहे त्यासाठी खरेदी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भातील अधिक अपडेट किंवा सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर तुम्ही यासाठी लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.